राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पावन वास्तव्याने वर्धा जिल्ह्यातील
क्लोज घे, क्लोज घे, तेवढंच.
उपस्थित समस्त बंधू भगिनी, भारतीय प्रजासत्ताक वर्धापन दिन कार्यक्रमाला उपस्थित लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य संग्राम सैनिक, प्रशासकीय अधिकारी, सन्मान्य पत्रकार मंडळी, उपस्थित समस्त बंधू भगिनी नागरिक, मी प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असंख्य शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांचे बलिदान, शौर्य, पराक्रम आणि धाडसामुळे आजचा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आपण सर्वजण साजरा करीत आहोत. अशा सर्व देशभक्त शूरवीर शहीदांना मी या प्रसंगी नमन करतो. स्वातंत्र्य लढ्यात वर्धा जिल्ह्याचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वास्तव्याने पावन झालेला आपला जिल्हा स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे केंद्र ह्या देशात राहिले आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी 100 दिवसाचा महत्वाकांक्षी कार्यक्रम सर्व विभागाला दिला आहे. या कार्यक्रमानुसार वर्धा जिल्हा सर्वात पुढे राहील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू, असे आवाहन मी जिल्हा प्रशासनाला करतो. शासनाने लोकहिताच्या अनेक महत्वाकांक्षी योजना यशस्वीपणे राबविल्या आहेत. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना 100% मोफत शिक्षण योजना, सोयाबीन कापूस उत्पादन अनुदान योजना यासारख्या योजनांचा जिल्ह्यातील असंख्य लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 1,30,724 शेतकऱ्यांना 26 कोटी 14 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 1,27,476 शेतकऱ्यांच्या खात्यावर 25 कोटी 60 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. कापूस व सोयाबीन उत्पादक 1,04,492 शेतकऱ्यांना 61 कोटी 76 लाख रुपयांचे अर्थसहाय्य सुद्धा वाटप करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात 3,13,406 लाडक्या बहिणींना लाभ देण्यात आला असून सहाव्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. तीर्थदर्शन योजनेअंतर्गत 3,354 अर्ज मंजूर करण्यात आले असून 1000 लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. लवकरच पहिल्या टप्प्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शनाचा लाभ देण्यात येणार आहे. वयोश्री योजनेअंतर्गत जिल्ह्यात 9599 शेतकऱ्यांच्या खात्यात 3000 रुपयाप्रमाणे निधीचे वितरण करण्यात आले असून उर्वरित निधी देण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे.
मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 27 कोटी 86 लाख रुपयांची कृषी पंपांची वीज माफी करण्यात आली असून 235 शेतकऱ्यांना सौर कृषी पंप योजनेसाठी मागणी नोंदविली आहे. लवकरच कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहेत. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 26,023 महिलांना वर्षाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ देण्यात आला आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत जिल्ह्यातील गावांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून गावठाण, जुने नगर भूमापन गावे, उजाड गावे, पुनर्वसन गावे, नगरपालिका क्षेत्रातील गावे, गावठाण नसलेल्या 660 गावातील 93,814 मिळकत प्रमाणपत्र तयार करण्यात आले असून 27,519 प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले आहे. उर्वरित मिळकत पत्रिकेचे वितरण सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना आपल्या जमिनीचे खऱ्या अर्थाने मालक हक्क मिळाल्यामुळे जमीन हस्तांतरणाच्या लाभासोबतच विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी फायदा होणार आहे. सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या वतीने विविध घटकातील लाभार्थ्यांसाठी आवास योजना राबविण्यात येते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत आवास योजनेअंतर्गत 44,445 घरकुलांपैकी 32,147 घरकुले पूर्ण झाली आहेत. Digital public infrastructure for agriculture अंतर्गत ॲग्रिस्टेक हा प्रकल्प संपूर्ण देशासह महाराष्ट्रातही राबविण्यात येत आहे. या प्रकल्पात शेतकरी ओळख क्रमांक निर्मिती प्रक्रियेस महाराष्ट्र शासनाने गती दिली असून जिल्ह्यातील ॲग्रिस्टेक क्रमांक प्राप्त शेतकऱ्यांना आज प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. शेतकऱ्यांच्या अत्यंत फायद्याचा हा प्रकल्प आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ देण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक फायद्याचा ठरणार आहे. या प्रकल्पात जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांनी नोंद करावी असे मी आपणास आवाहन करतो. मागास तालुक्यांना विकसित करून नागरिकांचे जीवनमान उंचविण्यासाठी जिल्ह्यातील कारंजा तालुक्याचा समावेश करण्यात आला आहे. प्रशासनाच्या वतीने पायाभूत सुविधा निर्माण करून दिल्याबद्दल देशात कारंजा तालुक्याने 28व्या क्रमांकासह राज्यात पहिला क्रमांक पटविला आहे. यासाठी प्रशासनाचे मी कौतुक व अभिनंदन करतो. शिक्षण प्रणालीत आमूलाग्र बदल होत आहेत. सर्वांना चांगले व दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी शासन प्रयत्नशील आहे. शिक्षण प्रणालीतील सुधारणाबाबत शिक्षक व पालकांना सूचना कराव्यात असे मी आवाहन करतो. सर्वसामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनेचा लाभासोबतच विविध प्रमाणपत्रे एकाच छताखाली मिळवून देण्यासाठी वर्धा जिल्ह्यात राबविण्यात येत असलेल्या राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा अभियान आता राज्यभर राबविण्यात येणार आहे. या अभियानाच्या माध्यमातून नागरिकांना मोठ्या संख्येने विविध प्रमाणपत्र व दाखल्याचा विनाविलंब लाभ मिळणार आहे.
पोलीस विभागाने महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने पोषक वातावरण तयार करण्याकरिता संपूर्ण जिल्ह्यात वेळोवेळी कार्यक्रमांचे आयोजन करून महिलांना त्यांचे अधिकार व पोलीस कायद्याविषयी जनजागृती करण्यात आल्यामुळे सन 2024 मध्ये भरोसा सेलला प्राप्त झालेल्या 1311 तक्रारींपैकी 1080 तक्रारी यशस्वीपणे सोडविण्यात यश आले आहे. शहरातील विविध उत्सव व आंदोलनादरम्यान निघणाऱ्या मिरवणुकीत घडणाऱ्या अनुचित घटना, मारामारीच्या घटना यावर निगराणी ठेवण्यासाठी पोलीस विभागाच्या वतीने वर्धा व हिंगणघाट शहरात 36 ठिकाणी 152 CCTV कॅमेरे कार्यान्वित करण्यात आले आहे. नुकतेच लोकार्पण करण्यात आले. यामुळे कायदा व सुव्यवस्था प्रश्न निकाली निघण्यास तसेच गुन्हेगारांना शोधण्यास मदत होणार आहे. मागील वर्षी जिल्ह्यातील काही भागात अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टी व पूर परिस्थितीत 60,555 शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे नुकसान झाले होते. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 44 कोटी 86 लाख 96 हजार रुपयाचे सानुग्रह अनुदान वितरित करण्यात आले आहे. शेतकरी या देशाचा कणा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभांची रक्कम 24 कोटी रुपये लाभार्थ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. यावर्षी जिल्ह्यातील 50,753 शेतकऱ्यांना 708 कोटी 41 लाखाचे पीक कर्ज वाटप करण्यात आले असून याची टक्केवारी 64% इतकी आहे. जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यात 2,38,942 कुटुंबापैकी 2,34,754 कुटुंबांना घरगुती नळ जोडणी देण्यात आली असून याची टक्केवारी 98% इतकी आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत 5083 मतांची नोंदणी झालेली असून पहिल्या प्रसूतीच्या 5486 मातांना 1 कोटी 64 लाख रुपये 58 हजार व दुसऱ्या प्रसूतीकरिता 2302 मातांच्या खात्यावर 1 कोटी 38 लक्ष 12 हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत 1,48,000 लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. शिक्षण, आरोग्य, कृषी विकास, सर्वसामान्य नागरिकांचे जीवनमान उंचावणे व महिला सक्षमीकरण या पंचसूत्री आपल्याला पुढील काळात भरीव कामगिरी करायची आहेत. यासाठी आपल्या सर्वांची साथ व सोबत नक्कीच मिळेल अशी मी आपल्याकडनं खात्री बाळगतो. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास हा आपल्या विकासाचा मूलमंत्र आहे. याच ध्येयाने आपला जिल्हा विकासाची व प्रगतीची अनेक शिखर पादाक्रांत करेल हा विश्वास मी जिल्हावासियांना देतो. आता महाराष्ट्र थांबणार नाही या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निश्चयाला साथ देत आता वर्धा जिल्हा विकासात थांबणार नाही ही ग्वाही मी या प्रसंगी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.